शबरीमाता एकलव्य यांची साक्ष घेऊन कोणत्याही प्रकारे धारशस्त्र वापरणार नाही. मी सर्व दिलेल्या नियमाचे पालन करेल. मी कोणत्याही प्रकारचे व्यसन किंवा मी वडीलधाऱ्यांचे माणसांचे आज्ञा पालन करेल व आपल्या मातृभाषेशी व संस्कृतीची पालन करेल व वडील मोठ्या गुरुजांचे आज्ञेचे पालन करेल. मी माझ्याकडून झालेल्या कृतीचे व चुकीचे स्वतः जबाबदार राहील. तर मी सिन्नर तालुक्यातील नव्हे तर नाशिक जिल्ह्यातील कुठल्याही चुकीचे काम करणार नाही अशी प्रतिज्ञा करतो आणि थांबतो.
जय आदिवासी.
जय.